येथील फिनटेक परिषदेच्या सोहळ्यात मी पुन्हा 5 वर्षांनी येईन असा वक्तव्य नरेंद्र मोदींनी केला आहे.
कशाच्या?
BKC म्हणजे मुंबईला जे आता BKCमध्ये मिटिंग झाली त्यांची, हां, तिथं फिनटेक जो परिषद होती त्या सोहळ्यामध्ये मी पुन्हा 5 वर्षांनी येईन असा वक्तव्य केला आहे.
हां, अच्छा, मला वाटलं की पुन्हा परीक्षेला बसणार आहे असं तुम्ही म्हणता, पण मी म्हटलं आता परीक्षा कुठल्या देणार आहेत ते हा भाग येतो आहे, पण त्यांना कोणी थांबवलं आहे? महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचा सन्मान केला जातो, तर त्यांना पुन्हा येईल असं म्हणायचे काही कारण नाही. पण कशासाठी ते म्हणतात आहेत, काय भीती त्यांना निर्माण झालेली आहे हे कळायला कारण नाही. त्यामुळे त्याच्यावर मी आत्ता फार प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही.
त्यांनी एक टीका केली आहे की शरद पवारांचे राजकारण म्हणजे महाराष्ट्रात भ्रष्टाचार.
आता तो भ्रष्टाचारी सरकारमध्ये आहे, पहिले त्यांचं काढा म्हणा, पवार साहेबांचं नंतर बघू.
आघाडीचे सरकार आल्यास मला आणि गोपीचंद पडळकरला जेलमध्ये घालतील असे निलेश राणे बोलले आहे.
आता यांचं सरकार असल्यानंतर आपण एक गोष्ट पाहतो आहे की आज नरेंद्र मोदी पालघर जिल्ह्यात आलेत आणि पालघर जिल्ह्यात आले तर त्यांची काँग्रेसची आणि विरोधकांची किती भीती यांच्या मनात आहे. तर आज आमच्या खासदार वर्षा गायकवाड असतील, नसीम खान असतील आणि पालघरचे अनेक आमचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना आज पोलिसांनी नजरकैदेत टाकलं. काय एवढी भीती प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला व्हावी, या राज्याच्या सरकारला व्हावी? हे जे पाप केलेली लोकं आहेत, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवली, महाराष्ट्राच्या लहान मुली असुरक्षित आहेत, ही जी भीती यांच्या मनात झाली की जनता आम्हाला आता जॉब विचारेल आणि म्हणून सत्तेच्या जोरावर आज ज्या पद्धतीनं विरोधकांना धमकवलं जाते आहे, त्यांना नजरकैदेत ठेवलं जाते आहे आणि आम्ही जे पाप केलं ते पाप महाविकास आघाडी करेल काय आणि आमच्या पापी व्यवस्थेला संपवणार काय, ही भीती झालेली आहे. आणि त्याच्यामुळे या पद्धतीचे ज्यांनी पाप केलेली आहेत, भ्रष्टाचार असेल, कमिशनखोरी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार पाहिला तर स्वाभाविक आहे की महायुतीमध्ये असलेले अनेक जे भ्रष्टाचारी व्यवस्था, कमिशनखोरी व्यवस्था, त्यांना भीती स्वाभाविक निर्माण होणारच आहे. तर त्यांचं हे स्टेटमेंट महाविकास आघाडीच्या फायद्याचंच आहे.
त्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या वाढल्या आहेत, शिंदे सरकार शैक्षणिक धोरणात फेल ठरले असं मला वाटतं.
प्रत्येक क्षेत्रात राज्यातलं भाजप प्रणित शिंदे सरकार असो की नरेंद्र मोदीचं सरकार असो, प्रत्येक क्षेत्रात हे नापास झालेलं सरकार आहे.
जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून जाहिरातबाजी करणं आणि खोटे फसवे आश्वासन जे जनतेला दिले जातात त्याची फसवेगिरी करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे याचे सगळे परिणाम आखरी जनता त्रासून, विशेष करून तरुण विद्यार्थी, जे शिकलेले मुलं मुली असतील, त्यांचं जीवन अंधकारमय दिसत आहे आणि त्याच्यातूनच हा आत्महत्येचा प्रकार घडतो आहे. शेतकऱ्यांचं पण मोठं प्रमाण महाराष्ट्रामध्ये आत्महत्येचं आपल्याला पाहायला मिळतं. सर्वसामान्य गरीब लोक महागाईमुळे परेशान आहेत, त्याही कुटुंबामध्ये आता आत्महत्येचं प्रमाण आपण पाहतो आहे. त्यामुळे महाराष्ट्रातलं आणि केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार आणि महाराष्ट्रातलं भाजप प्रणित एकनाथ शिंदे सरकार हे प्रत्येक गोष्टीमध्ये नापास झालेलं सरकार आहे, असं चित्र आपण पाहतोय.
मोदींनी छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला, त्याच्यावर माफी मागितलेली आहे, काय सांगाल आपण?
माफी मागण्यासाठी काय गरज पडली? म्हणजे त्यांनी चूक केली हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आता चूक केली हे मान्य केलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा प्रतिमा त्या ठिकाणी मांडली गेली, ते फाउंडेशन बरोबर होतं की नाही, मूर्ती बरोबर आहे की नाही, सांस्कृतिक संचालकांनी त्या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र दिलं होतं की नाही, हे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी बघायला पाहिजे होतं, त्यांच्या विभागाने बघायला पाहिजे होतं. पण महाराजांचा अपमान हे पेशव्याच्या काळात पण केला जात होता, तो आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या पेशवाईंनी सुद्धा पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. हे माफीनं हा प्रश्न सुटणार नाही. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ज्या नरेंद्र मोदी असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असेल, या सगळ्यांनीच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच लावलेली आहे. त्यांनी सत्तेतून बाहेर व्हावं, नाहीतर महाराष्ट्रातली जनता यांना सत्तेतून बाहेर खेचल्याशिवाय शांत बसणार नाही.
का केला असा प्रश्न केला असता मोदी उद्घाटनाला आले हे आमचे भाग्य आहे, मोदींसाठी 2 कोटी नाही 10 कोटी खर्च केले तरी कमी पडतील असे नारायण राणे बोलले.
आपल्या घरचे खर्च करायला सांगा. जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून जी काही महागाई आपण वाढवलेली आहे आणि जो राज्याचं सरकार जे कर्जबाजारी करून ठेवलेलं आहे, 10 लाख कोटीच्या वरचं कर्ज महाराष्ट्रावर करून ठेवलेलं आहे आणि त्याचे परिणाम सर्वसामान्य लोक भोगतात आहे. लाईटचे बिलं महाग झाली, प्रत्येक गोष्टी महाग झाल्या, शिक्षण महाग झालं, या सगळ्या गोष्टी महाग होण्याचं कारणच राज्य सरकारने आपला स्वतःचा दिवाळा काढून राज्याच्या जनतेवर जे कर्ज लादलं त्याचा परिणाम महाराष्ट्र भोगते आहे. त्यामुळे वाढवण बंधारा या अदानीसाठी ते पोर्ट आहे, ते त्यांच्या फायद्यासाठी व्हावं हा आग्रह नरेंद्र मोदींचा आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता त्यांना प्रश्न विचारते की ही पैशाची उधळपट्टी, आमच्या पैशाची उधळपट्टी कशासाठी करतात? तर त्याचं उत्तर कोणी देत असेल अशा पद्धतीचं तर महाराष्ट्राच्या जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप करताय आणि म्हणून अशा पद्धतीचं वक्तव्य करू नका असं आमचं आव्हान आहे.
मुलीवर राज्यामध्ये अत्याचाराची संख्या वाढत आहे, आपण काय सांगाल?
सरकारचं हे फेल्युअर आहे. आणि मी आत्ताही पण बोलतो, कालही बोललो होतो की ती शाळा होती ती RSSची आपटेंची शाळा आहे. मूर्तिकार होता तोही आपटे होता आणि महात्मा गांधीला खून करण्याचं जे षडयंत्र जे तयार केलं गेलं होतं त्याच्यामध्येही एक सदस्य आपटेच होता. ही जी लिंक आहे आपट्यांची ही त्यावेळेसही होती, आजही आहे. महाराजांचा अपमान करणं हे पेशवाई आणि RSSचा ही परंपरा राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे प्रकार घडते आहे. शाळेमधल्या मुली असुरक्षित आहेत, शाळेतल्या मुली आता शाळेत जायला घाबरतात आहेत आणि रोज घटना ह्या चाललेल्या आहेत. एकच बदलापूरची घटना नाही, सातत्यानं महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये हे घटना चाललेल्या आहेत आणि सरकार उत्तर देताना सांगता की विरोधक राजकारण करतात आहेत. आता यांचा जो सरकारी वकील आहे उज्ज्वल निकम, तो सांगतो की त्या मुलीला जो काही तो मार दिसतो आहे तो सायकलचा आहे. आता असे विद्वान सरकारी वकील भाजपचे जे उमेदवार होते ते राहतील तर सरकारचा बचाव करेल, पण ज्या मुली ज्या उद्ध्वस्त झालं त्यांचं जीवन, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, त्यांना नाही कोण देणार? सरकारला वाचवणारा सरकारी वकील जनतेच्या पैशाची उधळपट्टी करतोय, पण ज्या मुलींचं जीवन उद्ध्वस्त झालं त्यांना कोण नाही देणार, त्या कुटुंबाला नाही कोण देणार, हा प्रश्न आता महाराष्ट्राची जनता त्यांना विचारत आहे.
नाकारण्याची शक्यता आहे. आज दिल्लीत सुरक्षा यंत्रणामधील अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. Z+ सुरक्षामधील काही अटी पवारांना मान्य नसल्याची माहिती आहे. त्यामुळे शरद पवार केंद्र सरकार देत असलेली सुरक्षा नाकारण्याची.
पवारसाहेब परवा आमच्याबरोबर होते. पवारसाहेबांनी आम्हाला सांगितलं, मी आणि uddhav thackeray साहेब होतो, त्यांना मला जी आत्ता सुरक्षा दिली ती मी नाकारतो आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे आत्ता सुरक्षा अधिकारी काय मीटिंग करतात आहे काय नाही, मला त्याच्यावरचं आत्ता कुठली प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही.